आई एक मायेचा झरा, कथा तिच्या संघर्षाची. ही कथा आहे संगीता नावाच्या एका आईची. संगीता खूप कष्टाळू असते, मनमिळाऊ असते, स्वतःसाठी कमी आणि दुसऱ्यांसाठी जास्त झटणारी असते. तिला एक मुलगी असते. ती तिची मुलगी व तिचे पती असे तिघा जणांचे हे कुटुंब असते. संगीताच्या मुलीचे नाव कोमल असते, तर तिच्या पतीचे नाव केशव असते. कोमल पदवीच्या तिसऱ्या वर्षाला कॉमर्स शाखेत शिकत असते व संगीताचे पती सॉफ्टवेअर इंजिनियर असतात. स्वभावाने मनमिळाऊ असल्याने घरातील सर्व कामे तीच करत असते. तिच्या मुलीचे अभ्यासात लक्ष लागावे म्हणून ती तिला कोणतेही काम सांगत नसे आणि पतीचे म्हणाल तर त्यांची सर्व कामेही संगीता एकटीच करत असते. संगीता कोमलला आवाज देत, कोमल बाळा उठ, सूर्य अगदी तोंडावर आले होतोय, कॉलेजला जायला उशीर. कोमल, याई झोपू दे ना ग, कंटाळा आलाय उठण्याचा खूप. संगीता, उठ ग, नाहीतर तुझे सर्व लेक्चर्स बुडतील. कोमल, उठते ग आई. कोमल कॉलेजला जाण्यासाठी तयार होते. कोमलची कॉलेजची सर्व तयारी संगीता करते आणि कोमल कॉलेजला जाण्यासाठी बाहेर पडते. आता संगीताचे पती यांचेही आवरायचे राहिलेले असते. संगीता त्यांनाही उठण्यास सांगते. इथे संगीता पहाटेपासून सर्व कामे करत असते. संगीता, उठा ना ओ, किती वाजलेत बघितलेत का घड्याळात? मी म्हणत होते रात्री उशिरापर्यंत काम करू नका, पण माझे ऐकणार कोण? हट्टाने काम केले आणि आता उठायचे नावच घेईनात. असे हो तुम्ही असे. लवकर झोपून लवकर उठायचे तर तेही तुम्हाला जमले नाही. माहीत आहे काम असते, पण वेळेवर झोपणे आणि वेळेवर उठणे शरीरासाठी चांगले असते. किती वेळा सांगायचे तुम्हाला, तरी का ऐकत नाही तुम्ही? केशव, अगं किती बडबड करतेस, मला डोळे तरी उघडून देशील की नाही, की फक्त बडबड करणार आहेस? संगीता बेड आवरत, आता पटकन आवरायला घ्या, नाहीतर उशीर होईल. मी डबा भरते तोपर्यंत तुम्ही तुमचे आवरून घ्या. तुमचे कपडे, रुमाल, ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या सर्व काढून ठेवलेल्या आहेत, म्हणजे घाई गडबडीत काही विसरून राहणार नाही. तिचे पती आवरून तयार होतात, त्यांची सगळी तयारी होते व ते कामाला जाण्यास निघतात. संगीता त्यांना बाय म्हणते व ती पुन्हा घरातील काम आवरण्यास सुरुवात करते. घरातील काम आवरून आता तिला बाजारात जायचे असते. संगीता स्वतःशीच पटकन बाजारातून सामान आणावे लागेल, नाहीतर कोमल आणि तिच्या वडिलांना आवडीची भाजी खाता येणार नाही. संगीताची एक सवय असते, ती घर खर्चातून काही पैसे बाजूला काढून ठेवत असते, कधी गरजेला लागतील म्हणून ती असे करत असते.
आता संगीता बाजारातून घरी आलेली असते व सगळ्यांच्या जेवणाची तयारी करण्यास घेते. तेच तिथे कोमल रडत रडत येते. संगीता, काय झाले कोमल बाळा, इतकी का रडत आहेस तू? कोणाशी भांडणं झाले का तुझे, की कोणी तुला ओरडले? कोमल, नाही ग आई, असं काहीही नाही झाले. आई, आज ना माझ्या परीक्षेचा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे आणि आज जर मी फॉर्म नाही भरला तर माझे वर्ष वायाला जाईल ग. त्याची फीस दहा हजार रुपये आहे आणि मला आजच माहीत झाले की आज फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे म्हणून. तितक्यात तिथे कोमलचे वडील येतात. ते तिला विचारतात काय झाले म्हणून, तर कोमल सर्व सांगते. केशव, कोमल तू काळजी करू नकोस बेटा, हा तुझा बाबा खंबीर आहे ना फीस भरण्यासाठी, तू का काळजी करतेस? मला सांग तुझी फीस किती आहे ते. कोमल, ये बाबा, माझे रडू शांत कसे करायचे हे तुलाच जमते. आई तर फक्त समजून सांगते, पण त्यावर सोल्युशन मात्र तूच काढतोस. बाबा, you are best in the world, love you बाबा. बाबा, माझी फीज दहा हजार आहे. केशव, कोमल बेटा, मी तुझी फीज लगेच भरतो. इकडे कोमलच्या आईला खूप वाईट वाटते. कोमलचे ते शब्द खूप मनाला लागतात, पण कोमल खुश झालेली असते. त्यामुळे संगीता तिचे दुःख गिळून घेते आणि तिच्या मुलीच्या आनंदातच तिचा आनंद मानते. कोमलचे वडील तिची फीज ट्रान्सफर करायला घेतात, पण त्यांच्या अकाउंटमधून पैसे ट्रान्सफरच होत नाही, कारण त्यांनी त्यांच्या एका मित्राला दोन दिवस आधी पैसे पाठवलेले असतात. त्यांच्या मित्राची आई खूप गंभीर आजारी असते. त्यांच्या मित्राकडे पुरेसे पैसे नसल्याने ते इकडून भली मोठी रक्कम पाठवतात. त्यांच्या हे लक्षात येते व कोमलला ते सर्व सांगून टाकतात. कोमल, बाबा आता माझे वर्ष वायाला जाणार, मी खूप खुश होते तू माझे पैसे भरणार म्हणून, आणि आता हे काय नवीन, तू तुझ्या मित्राला सर्व पैसे पाठवले, थोडे तरी बँकेत राहून द्यायचे होते ना. केशव, त्याला खूप गरज होती आणि माझ्या अकाउंटला जितके होते तितकेच त्याच्या आईला ठीक होण्यासाठी लागत होते, त्यामुळे मी त्याला पैसे पाठवले आणि बँकेत परत पैसे पाठवायला माझा पगार झालेला नव्हता. अशी परिस्थिती उद्भवेल हे मला वाटले नव्हते आणि माझ्या हे लक्षात राहिलेच नव्हते की मी माझ्या मित्राला पैसे पाठवलेले आहेत म्हणून. त्यामुळे तर मी तुला म्हणालो मी तुझे पैसे पाठवतो, पण जेव्हा पैसे पाठवायला घेतले तेव्हा मला आठवले. कोमल, बाबा आता मी काय करू रे, आज शेवटची तारीख आहे, मी रडण्यापलीकडे काहीच करू शकत नाही. तेवढ्यात संगीता बोलते. संगीता, कोमल तुझी फीस भरण्यासाठी माझ्याकडे पैसे आहेत. कोमल, आई तुझ्याकडे पैसे आले ग पैसे, तू तर घरातच असते, कुठे कामाला देखील जात नाहीस आणि घरातील काम आवरण्यापलीकडे तू दुसरे काहीही करत नाहीस, मग तुझ्याकडे इतके पैसे कुठून आले?
केशव, संगीता तू मला कधी म्हणाली नाही तुझ्याकडे इतके पैसे असतात म्हणून. मी काम सोडले असते, कामाला कधी गेलोच नसतो. कोमल आणि कोमलचे वडील संगीताला खूप काही बोलतात, नको ते अपशब्द वापरतात, पण कोमलसाठी ती सगळे शब्द ऐकून घेते आणि पुढे बोलते. संगीता एकदम शांतपणे न चिडता, कोमल तू मला इतकं बोलतेस आणि तुम्ही ओ आधी माझे ऐकून घ्या. तुम्हाला मी सांगते हे पैसे माझ्याकडे कसे आलेत ते. मी कुठे कामाला जात नाही, हे पैसे तुमचेच आहेत. फक्त तुम्ही मला घर खर्चासाठी जे पैसे देतात त्यातून मी बाजूला काढून ठेवते. असे मी पैसे जमवत आहे. गेले कित्येक वर्ष मी हे करत आलेले आहे आणि तुम्ही मला जे नाही ते बोलत आहेत. एकदा माझी बाजू मला मांडू तरी द्यायचीत ना तुम्ही. आणि कोमल तोंडाला जे येईल ते कसे बोलू शकता तो? आता खूप बोलले, कोमलची परीक्षा फी भरायची राहिली आहे ती भरा. कोमल आणि कोमलचे वडील तिला इतके बोलूनही खूप रडून आणि अगदी न चिडता शांतपणे तिने तिची खरी हकीकत सांगितलेली असते. कोमल, आई मला माफ कर ग, मी तुला कधी समजूनच घेतले नाही आणि मनाला वाटले ते बोलून टाकले. तू माझ्यासाठी इतके करतेस त्याचाही मी विचार केला नाही. केशव, तू माझ्यासाठी माझ्या मुलीसाठी इतके करतेस, कुटुंबाची सर्व जबाबदारी सांभाळते आणि मी तुला इतके बोललो, मला माफ कर ग संगीता, मी तुझा गुन्हेगार आहे ग. मी नसताना तू पूर्ण घराची जबाबदारी सांभाळते आणि जे काम मला जमले नाही ते तू केले. खरंच मी खूप भाग्यवान आहे की माझ्या आयुष्यात तुझ्यासारखी पत्नी आहे. पुन्हा एकदा मला माफ कर ग संगीता. तुम्ही माझी माफी मागून मला नाराज करत आहात, कृपया असं नका करू, माफी नका मागू, मी तुम्हाला माफ करते आणि पुन्हा पहिल्यासारखा हसा बघू आणि लवकरात लवकर कोमलची फीस भरा. हे घ्या दहा हजार रुपये. केशव, मी लगेच कोमलची फीस भरून येतो. कोमल आता खूप खुश असते, तिलाही आईची किंमत कळालेली असते. कोमल, बाबा जाण्या अगोदर सगळे एकमेकांना मिठी मारूयात, छान वाटेल सगळ्यांना. I love you so much. आई सर्वजण एकमेकांना मिठी मारतात आणि कोमलची समस्याही सुटते. संगीताई खूप खुश असते. तिचे वडील तिची फी भरून येतात. कुटुंबात अगदी छान वातावरण असते, सगळे खुश असतात. एका आईची किंमत काय आहे हे त्यांना कळालेले असते. पुन्हा कधीच ते संगीताला काहीच बोलत नाहीत आणि आनंदात राहतात. आई मायेचा झरा, तिला जपले आणि समजून घेतले तर तिच्या जीवनाचा अर्थ कळेल खरा. ही कहाणी आहे आईच्या जीवनावर आधारित होती. आई आपल्यासाठी किती कष्ट करते पण ते आपल्याला दिसत नाही. पण असा एखादा प्रसंग आला की ती आपल्यासाठी किती कष्ट करते तेव्हा आपल्याला समजते ही कथा लिहिण्यापाठीमागे ही उद्देश तोच होता. कुटुंबाचा पाया आई, कुटुंबाचा शेवट आई. नाही आईविना कुटुंब पूर्ण, आई आहे म्हणून कुटुंब बनते संपूर्ण. किती थोर तुझे उपकार, कसे मानू तुझे आभार. जगण्याला अर्थ येई तुझ्यामुळे, जगण्याचा भार कमी होईल तुझ्यामुळे. आई तूच माझी माऊली, माझ्यासोबत बनून राहते नेहमी, तू माझी सावली. लेखिका संध्या कराळे. तर मित्रांनो, जर तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.